उपस्थित सर्व पदाधिकारी आणि माझ्यासमोर बसलेले पाचोरा तालुक्यातून जळगाव जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी उबाठाचे ना, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आहेत, उबाठाचे पदाधिकारी आहेत, आता ते माजी झालेले आहेत, कारण आता तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात. आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून पक्षामध्ये हार्दिक स्वागत मी या ठिकाणी करतो. आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आमचा आग्रह होता, ताईंकडे आमचं लक्ष लागून राहिलेलं होतं की केव्हा एकदा येतात आणि केव्हा नाही. पाचोरा तालुक्यात आपल्याला कल्पना आहे, आरो तात्या आम्ही सुरुवातीला मला वाटतं पंच्याण्णवला होतं का नव्याण्णवला तात्या, नव्याण्णवला, मी पंच्याण्णव पण नव्याण्णवला आरो तात्या आमच्या सोबत विधानसभेमध्ये होते. अतिशय कणखर असा बुलंद आवाज, पोलादी सगळा व्यक्तिमत्व असं तात्यांचं होतं. पण आज त्यांच्याच कन्या आमच्या वैशालीताई या काही मधल्या काळामध्ये दुसऱ्या पक्षामध्ये होत्या, उबाठात गेलेल्या होत्या, पण आज मुख्य प्रवाहामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी आमचे पंतप्रधान आहेत आपले, माननीय देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री आहेत, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, यांच्या विश्वास ठेवून त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मुख्य प्रवाहामध्ये त्यांनी आणि आपण सर्वजण त्यांचे सगळे सोबती सहकारी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात. तुम्हाला माहिती आहे जळगाव जिल्हा आपला तसा भाजपचा बालेकिल्ला आहे, महायुतीचाही बालेकिल्ला आहे. आणि आता आपण आल्यामुळे, ताई आल्यामुळे आपल्या मतदारसंघालाही, विशेष करून आपल्या तालुक्याला, मग सगळ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, लोकसभा, विधान, सगळ्या ठिकाणी मोठी मदत या आम्हाला होणार आहे, पक्षाला होणार आहे. आणि म्हणून आपलं पुन्हा मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मला नांदेडला उडायचं आहे, माझं विमान उभं आहे, तिकडे खूप मोठं पूर परिस्थिती आहे, दहा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यामुळे मला लगेच एका मिनिटात या ठिकाणी निघायचं आहे. त्यामुळे आपण नंतर पाचोऱ्याला जेव्हा आपण सभा मेळावा घेऊ त्यावेळेला सविस्तर तुमच्याशी मी या ठिकाणी बोलेल. पण आज पुन्हा आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतोय. जुने आणि आपण नवे मिळून आपण या ठिकाणी अमोल शिंदे या ठिकाणी आहेत, दिलीप भाऊ वाघ अजून त्याची वाट बघत होतो पण अजून ते पोहोचलेले नाहीत, मला वाटतं आलेत, ते पण या ठिकाणी आहेत, त्यांचाही नुकताच प्रवेश झालेला आहे. सगळेच आहेत, सुभाष पाटील आहेत, बंडूभाऊ काटे, सगळे जिल्ह्यामध्ये सगळेजण आहेत. पण अमोल भाऊ, आपण आता सर्व एकत्रित मिळून आपल्याला काम करायचंय. जुने नवे कुठलाही भेदभाव होता कामा नये. आणि एकदा आपण भाजपमध्ये आलात की आपल्याला घरी आल्यासारखंच वाटेल, तिथे कुठे तुम्हाला मनामध्ये तुमच्या किंतु परंतु निर्माण होणार नाही. आणि म्हणून आपलं पुन्हा या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो. आणि पुढे माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री रवीजी यांना मी विनंती करेल की आपणही दोन शब्द आम्हाला संबोधित या ठिकाणी करावं.